मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचा आणि उद्योजकांचा उत्सव असे व्यवहार ज्ञान पक्के होण्यासाठी खटाव तालुक्यातील एनकुळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आणि सहशाळा हंगेमळा, खरमाटेमळा, कवठेमळा यांच्या वतीने आज विद्यार्थ्यांचा बालबाजार भरवण्यात आला होता. या बालबाजारामध्ये जवळपास 2 ते 3 तासात 30 ते 35 हजाराची उलाढाल दिसून आली. या बालबाजारामुळे विद्यार्थ्यांना गणित विषयातील बेसिक माहिती, व्यवहार ज्ञान मिळण्यासाठी आणि अवलंबण्यासाठी एक प्रकारे चालना मिळत असते. यात कुणी कांदे भजी, इडली, समोसा, पॅटीस घ्या, हे घ्या, ते घ्या अशी हाक देत शाळेचा परिसर दुमदुमून सोडला होता. अवघ्या 2 ते 3 तासात मालाची विक्री करून चिमुकल्यांनी 20 ते 25 हजारांची उलाढाल करून दाखवली. या बालचमूंच्या बाजार मेळाव्याला पालक तसेच खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्रामस्थांची उपस्थिती दिसून येत होती. आज सकाळी शाळेत चिमुकल्यांचा बाजार भरलाय म्हटल्यानंतर विद्यार्थ्यांची गंमत आणि व्यवहार ज्ञान पाहण्यासाठी एनकुळ गावातील परिसरातील पालकांनी, महिला पुरुषांनी खरेदीसाठी चांगलीच गर्दी केली होती. सकाळ सकाळी थंडी असल्याने या शाळेचा बाजार 11:30 वाजता भरवण्यात आला होता. अनेक जणांनी या बाळगोपाळांच्या बाजारात इडली, पॅटीस, समोसा खाऊन समाधान व्यक्त केले. त्यामुळे विद्यार्थ्यांचा मालही खपत होता आणि विद्यार्थ्यांच्या खिशात पैसे खेळत राहत होते. अशामुळे विद्यार्थ्यांचे यांच्या व्यतिरिक्त बाजारपेठेतील व्यवहार ज्ञान वाढत होते. व्यवहार कशा पद्धतीने केला जातो याची संधी विद्यार्थ्यांना एक प्रकारे मिळत होती. अशा तऱ्हेने या बाजारात जास्तीत जास्त आपल्या पदार्थाची, मालाची विक्री करून जादा रुपये कमवणाऱ्या चिमुकल्यांना गुरुजींकडून चांगले बक्षीस आणि पाठीवर कौतुकाची थाप टाकून शाबासकी दिली जात होती. यावेळी एनकुळ शाळेतील बालचमूंच्या बाजार मेळाव्याचा प्रमुख पाहुणे मायभूमी न्यूजचे संपादक पत्रकार विठ्ठल नलवडे, मुख्याध्यापक राजाराम खाडे, हरिश्चंद्र मोहिते, बडकर सर, मनीषा थोरात, वंदना ओंबासे, सीमा मगर, शिक्षक स्टाफ तसेच पालक, मान्यवर, परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत एनकुळ, जिल्हा परिषद शाळा एनकुळ इथे आज बालचमूंचा बाल बाजाराचं नियोजन केलं आहे शाळा समितीने, शिक्षक वर्गाने. तर चांगला उपक्रम राबवला आहे. बाजार बाहेर भरलेला आहे आणि त्याचं उद्घाटनही झालेलं आहे. तर आपण सरांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, एक एक व्यवहार ज्ञान मुलांना कसं वाढतं याच्यामुळे?
कसं आहे, माझी शाळा समृद्ध शाळा आणि या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एनकुळ या ठिकाणी एनकुळ, खरमाटेमाळा, कवटीमाळा, हांगेमाळा असा या संयुक्त आम्ही बालबाजार भरवलेला आहे.
हांगेमाळा.
आणि या बाजारामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन त्यांना त्यांच्याकडे असणारे जे भाजीपाला असेल, काही जे उपलब्ध असणार आहे, त्याच्यामध्ये ती मुलं घेऊन बसलेले आहेत. आणि त्यामध्ये मुलांना व्यवहाराचं ज्ञान, आपण शाळेमध्ये गणित वगैरे आपण शिकवतो त्यावेळेस मुलांना मापनमध्ये, मापन आपण हा घटक घेत असतो, ते मापनमध्ये मुलांना अर्धा किलो असेल, 1 किलो असेल, पाव असेल, याचंही ज्ञान या बाल बाजारामधून मुलांना होत आहे. आणि त्यासाठी आम्ही शाळा व्यवस्थापन समिती, मातापालक शिक्षक संघ अशा सर्व समिती आणि यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एनकुळ या ठिकाणी बालबाजाराचं नियोजन केलं आहे.
अच्छा, वर्षभरात असे काय तुम्ही म्हणजे उपक्रम राबवता, म्हणजे मुलांच्यासाठी असं स्पर्धा?
मुलांसाठी स्पर्धा परीक्षा आहे, मंथन आहे, शिष्यवृत्ती आहे आणि भाषण स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, त्याच्यानंतर शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रम हा पण राबवला जातो. शैक्षणिक सहल असेल, आता यावर्षी आम्ही शैक्षणिक सहल, सांस्कृतिक कार्यक्रम या सुद्धा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
अशा पे
28 फेब्रुवारी सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि सध्या सहलीचं शैक्षणिक सहल कोल्हापूर दर्शन असं आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे.
अच्छा, असं वर्षभरात असे किती मुलं असे तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर चमकलेत, असे खेळाडू, निबंध स्पर्धा, अमुक तमुक ह्याच्यामध्ये?
NSSमध्ये.
आता सध्या कसं आहे, NSSमध्ये आता सध्या आमचा प्रयत्न चालू आहे आणि तालुका स्तरापर्यंत आमच्या निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा या स्पर्धांमध्ये आमचे विद्यार्थी चमकलेले आहेत.
अच्छा, तर अशा तऱ्हेने मंडळी ते आज बालबाजाराचं नियोजन केलेलं आहे आणि बाहेर आपण पाहताय की किलबिलाट सुरू आहे चिमुकल्यांचा आणि व्यवहार ज्ञान सुरू झालेला आहे. तर मॅडम, काय सांगाल, आज बालबाजार येथे भरलेला आहे आणि काय म्हणजे ह्या शाळेमध्ये उपक्रम राबवले जातात?
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एनकुळ या शाळेमध्ये बालबाजाराचं आयोजन केलेलं आहे. तर शाळेमध्ये फक्त पुस्तकी ज्ञान एवढं शिकवलं जात नाही, तर विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी जे व्यावहारिक ज्ञान गरजेचं आहे, ते व्यावहारिक ज्ञान आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून मुलांचं रुजवलं जाणार आहे. आणि जे पुस्तकी ज्ञान त्यांना शाळेमध्ये मिळतं त्याची व्यवहाराशी सांगड घालण्याचं काम आजच्या या उपक्रमातून आम्ही करत आहोत. आणि आजचा प्रतिसाद पाहता मुलांचा, पालकांचा, गावातील सर्व लोकांचा अतिशय छान प्रतिसाद आहे.
सर्व मुलांमध्ये, पालकांमध्ये उत्साह आहे. असाच उत्साह त्यांनी पुढील कार्यक्रमातही दाखवावा. विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी विविध स्पर्धा आणि उपक्रमांचे आयोजन आमच्या शाळेमध्ये केले जाणार आहे आणि या उपक्रमांमध्ये सर्वांनी असाच उदंड प्रतिसाद द्यावा अशी मी आमच्या शाळेच्या वतीनं आणि आमच्या ज्या भागशाळा आहेत तीन, या भागशाळांच्या वतीनं मी विनंती करते आणि खूप समाधान वाटते आजचा हा उपक्रम पाहून आणि सर्वांनी अतिशय छान योगदान दिलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. याबद्दल शाळेच्या वतीने मी सर्वांचे खूप खूप आभार मानते.
ओके.
नमस्ते. आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यासनी नागराजन मॅडम यांनी आत्तापर्यंत अनेक उपक्रम राबवलेले आहेत. विद्यार्थ्याचा सुप्त गुणाचा, क्षमतेचा विकास होण्यासाठी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. त्यातीलच हा एक बाल बाजार हा उपक्रम आम्ही आमच्या एनकुळ शाळा व एनकुळ शाळेतील जो समूह आहे या समूह यांच्यातर्फे राबवतो. या आत्ताचं युग आहे ते मार्केटिंगचं आहे आणि ह्या मार्केटिंगच्या युगामध्ये विद्यार्थीसुद्धा बोलता झाला पाहिजे, त्याला व्यवहाराचं ज्ञान कळालं पाहिजे. आपल्याकडे एक म्हण आहे, बोलणाऱ्याचे चिंचुके विकले जातात आणि न बोलणाऱ्याचे गहूसुद्धा विकले जात नाही. जर विद्यार्थ्यांना या वयातच आपला माल कसा विकायचा, ग्राहकांच्या गळी कसा उतरायचा याचं जे बालकडू आहे ते आम्ही या शाळेतून शिक्षणाबरोबरच त्यांच्यात उतरवतो. म्हणजे व्यवहार आणि शिक्षण याची जोड आम्ही यातून देण्याचा प्रयत्न करतो. आणि यशने नागराजन मॅडम तसंच विभूती मॅडम गट शिक्षणाधिकारी तसेच केंद्रप्रमुख आपले मुख्याध्यापक आणि या समूहांच्या वतीनं आम्ही हा प्रयत्न करतो आणि याच्यामध्ये उदंड प्रतिसाद मिळतोय. बोलायचं जेवढं बोलशील नुसतं बसायला नाही, बोलायचं, बोलायचं, गाजरायचं, असं बोलतो काय?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.